13 मे 2025ला शालांत प्रमाणपत्र परीक्षा, फेब्रुवारी मार्च 2025 निकाल जाहीर होणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे यांची अधिकृत घोषणा. मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार दिनांक 13 मे 2025 रोज मंगळवारला दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात येत आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या अधिकृत परिपत्रकानुसार महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. अधिकृत संकेतस्थळाचे पत्ते पत्रात नमूद केल्याप्रमाणे आहेत. पत्रात दिलेल्या संकेतस्थळाच्या यादीनुसार कोणत्याही एका संकेतस्थळाचा वापर करून ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीचा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या ऑनलाईन कार्यपद्धतीनुसार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी फेब्रुवारी मार्च 2025 परीक्षेत प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषय निहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावरून उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत प्रिंट आउट घेता येईल. तसेच https://mahsscboard.in या संकेतस्थळावर शाळांना एकत्रित निकाल व इतर सांख्यिकी माहिती उपलब्ध करून घेता येईल. सदर शालांत प्रमाणपत्र परीक्षेच्या निकालाबाबतचा अन्य तपशील ऑनलाईन निकालानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेत प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांस स्वतःच्या अनिवार्य विषयांपैकी श्रेणी विषयाव्यतिरिक्त कोणत्याही विशिष्ट विषयात त्यांनी संपादित केलेल्या गुणांचे गुणपडताळणी व उत्तरपत्रिकांच्या छायांप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून https://mahsscboard.in किंवा स्वतः किंवा शाळांमार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यासाठी आवश्यक अटी, शर्ती व सूचना संकेतस्थळांवर देण्यात आलेल्या आहेत. गुणपडताळणी व छायाप्रतीसाठी बुधवार दिनांक 14 मे 2025 ते बुधवार दिनांक 28 मे 2025 पर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येईल. त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने शुल्क डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड किंवा UPI किंवा नेट बँकिंगद्वारे भरता येईल.
तसेच फेब्रुवारी मार्च 2025 परीक्षेच्या उत्तरपत्रिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य असून छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या 5 दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यात विहित शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहील. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करायचे असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधता येईल. विशेष म्हणजे फेब्रुवारी मार्च 2025 माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेत सर्व विषयांसह प्रविष्ट उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या तीन संधी जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 2026 व जून जुलै 2026 श्रेणी किंवा गुणसुधार योजनेअंतर्गत उपलब्ध राहतील. याशिवाय जून जुलै 2025 मध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी पुरवणी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी, श्रेणी सुधार व खाजगीरित्या प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गुरुवार दिनांक 15 मे 2025 पासून मंडळाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरून घेण्यात येणार आहे. याबाबतचे परिपत्रक स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार असल्याचं महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळ पुणेचे सचिव यांनी कळवले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.